नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की एक WD Afghanistan मार्गे उत्तर भारताकडे सरकतोय, तर एक WD थोडा मध्य भारताच्या आजूबाजूने आहे. जो गुजरात आणि राजस्थानच्या दरम्यान होता तो आता काही अंशाने मध्य भारताकडे सरकला आहे आणि त्यामुळे अरबी समुद्र ते मध्य प्रदेश अगदी दिल्लीपर्यंत, उत्तर प्रदेशपर्यंत एक ट्रफ तयार झालेली आहे. सध्या आपण बघतो अरबी समुद्रामध्ये एक चक्राकार स्थिती आहे आणि यापासून एक ट्रफ साधारण आपण या ठिकाणी असलेल्या WDकडे ही ट्रफ आपल्याला अरबी समुद्रातून सरकताना दिसते. त्यामुळे महाराष्ट्रात मोठी ढगाळ परिस्थिती आहे. त्याच वेळेस एक ट्रफ ही बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागामध्ये आहे. त्यामुळे या राज्यांमध्ये सध्या पावसाचं वातावरण आहे. आपण मान्सून संदर्भात महत्त्वाचा अंदाज या ठिकाणी व्यक्त करणार आहोत आणि त्यासाठी एक्सटेंडेड रेंज मॉडेल गाईडलाईन्स हे मॉडेल अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्याने दिलेला अंदाजही महत्त्वाचा आहे. तर आपण या ठिकाणी असं बघतो की 8 तारखेपासून म्हणजे आजपासून 15 तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये बहुतांश म्हणजे कोकण, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली असून पूर्व विदर्भ म्हणजे संपूर्ण विदर्भामध्ये आणि थोडा मराठवाड्याच्या पूर्व भागात पावसाचं क्षेत्र कमी राहील. आणि त्याच वेळेस आपण असंही बघतो आहोत की अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान मान्सून दाखल झालेला असण्याची शक्यता आहे. 15 तारखेपासून 22 तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाळी परिस्थिती आहे आणि हा पाऊस मान्सून सदृश आहे असं मी म्हणतोय. याचं कारण मान्सून प्रत्यक्ष आलेला नसला तरी देखील पावसाचं प्रमाण वाढतंय महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या आठवड्यामध्ये देखील आणि अतिशय उत्तम अशा प्रकारचं वातावरण 22 मेपर्यंतच केरळ आणि कर्नाटकमध्ये तयार होत आहे. त्यामुळे यावर्षी मान्सून मेमध्येच केरळमध्ये दाखल होईल ही आता खात्री पटू लागली आहे. आपण पुढे 22 तारखेपासून 29 मेपर्यंतचा जेव्हा अंदाज बघतो तेव्हा खात्रीलायकरित्या मान्सूनची प्रगती ही जलद गतीने होताना दिसते. त्यामुळे जसा मान्सून हा अंदमानात लवकर येणार आहे तसाच तो केरळमध्ये देखील लवकर येण्याची शक्यता आहे. आणि आपण यावर्षीचं वैशिष्ट्य बघतो आहोत की महाराष्ट्रामध्ये हे चारही आठवडे पावसाचे आहेत. म्हणजे मे महिन्याचा बहुतांश कालावधी हा यावर्षी पावसाळी आहे. विशेष म्हणजे आपण बघतो ते 29 मेपासून 5 जूनच्या दरम्यान महाराष्ट्रापासूनही पावसाचं वातावरण हे संपूर्ण भारत व्यापण्याच्या दृष्टीने पुढची मजल मारत आहे. किंवा आपण 22 ते 29ही बघतो की भारताच्या बहुतांश भागात पावसाचं वातावरण वाढतंय आणि हे केवळ वातावरण नाही आहे तर हा मान्सून आहे. त्यामुळे 5 जूनपर्यंतच महाराष्ट्रात देखील मान्सून पोहोचलेला असेल. उद्या 9 तारखेला महाराष्ट्रात उष्णतेची लाट नाही. 10, 11, 12, 13, 14, 15, 16, जवळपास 16 तारखेपर्यंत महाराष्ट्रात उष्णतेची लाट नाही. मात्र उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल, ओरिसा या बाजूने उष्णतेची लाट प्रभावी ठरणार आहे. मात्र महाराष्ट्रामध्ये जवळपास 18 तारखेपर्यंत उष्णतेच्या लाटेचा प्रभाव असणार नाही. गुजरातवरील पावसाळी क्षेत्र तसं कमी झालं आहे, परंतु तरी देखील GFS मॉडेलने अजूनही अरबी समुद्र आणि गुजरातवर पावसाळी परिस्थिती दाखवलेली आहे. महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता स्थानिक स्वरूपाची अजूनही आहे. 10 तारखेला एक अरबी समुद्रात चक्राकार स्थिती निर्माण होत असल्यामुळे तिचा परिणाम भविष्यामध्ये महाराष्ट्रावर होईल. अरबी समुद्रातील पावसाचा प्रभाव हा 11 तारखेला महाराष्ट्रावर जाणवण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात जोरदार पाऊस 12 तारखेला असण्याची बऱ्याच ठिकाणी शक्यता. 13 तारखेपासून महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. शिवाय अंदमानात मान्सूनसाठी पोषक स्थिती निर्माण होते. महाराष्ट्रात 14 तारखेला जोरदार पावसाची शक्यता आहे. अंदमानातून मान्सूनचा प्रवास सुरू होऊ शकतो. 15 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे आणि मान्सूनची प्रगती टप्प्याटप्प्याने पुढे होऊ शकते. आपल्याला माहिती आहे, सुरुवातीला अंदमानाच्या दक्षिण भागामध्ये मान्सून सुरू होतो, त्यानंतर तो अंदमानात पोहोचतो आणि अंदमानातून त्याची पुढची प्रगती साधारण 8 दिवसाच्या फरकाने सुरू होते. परंतु सध्या असलेल्या अनुकूल स्थितीमुळे जसाही अंदमानात मान्सून येईल तसा दक्षिण भारतात पाऊस वाढणार आहे आणि महाराष्ट्रातही त्याचा परिणाम होतोय. 17 तारखेला देखील महाराष्ट्रात जोरदार पाऊस असणार आहे. मोठे पाऊस या दरम्यान होत आहेत. आपण 18 तारखेपर्यंत अंदाज जरी बघितला तरी सातत्याने महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात, खास करून पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा आणि दक्षिण कोकणात, मध्य महाराष्ट्रापर्यंत जवळपास पाऊस वाढणार आहे. आणि यावर्षी मे महिन्याची पूर्णपणे पावसाची सरासरी हा भाग ओलांडणार आहे. या मॉडेलनुसार आपण एकत्रित अंदाज बघत असतो, कारण आता मान्सूनचा प्रवास आपल्याला बघायचा आहे. अजूनही गुजरात, राजस्थान आणि अरबी समुद्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे. 10 तारखेला या भागात प्रभाव असेल. 11 तारखेला अरबी समुद्रात एक चक्राकार स्थिती वाढण्याची शक्यता आहे. या चक्राकार स्थितीचा परिणाम महाराष्ट्रातील पाऊसमानावर होईल.
13 तारखेपासून महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. 14लाही महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढेल. 15लाही महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढतोय. 16ला देखील महाराष्ट्रात बऱ्याच भागात पाऊस असणार आहे. 17 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचं वातावरण आहे. आपण बघतो की अरबी समुद्र, बंगालचा उपसागर, दक्षिण भारत या ठिकाणी पावसाळी प्रमाण वाढत आहे. आपण 18 तारखेपर्यंत जरी नजर टाकली तर दोन्ही समुद्रांमध्ये दक्षिणेला मान्सूनच्या प्रगतीसाठी अतिशय उत्तम अशा प्रकारचं वातावरण आहे. 13 ते 15च्या दरम्यान मान्सून अंदमानात आल्याचं हवामान खात्याकडून जाहीर केलं जाईल. त्यानंतर मान्सूनची पुढची प्रगती होईल, परंतु आपल्या अंदाजानुसार केरळमध्ये देखील मान्सून मेमध्येच येईल. आपण जेव्हा 22 तारखेपर्यंतचा एकत्रित अंदाज बघतो तेव्हा महाराष्ट्राच्या काही भागात सातत्याने पावसाचं प्रमाण वाढल्यामुळे मान्सून सदृश्य पावसाचं वातावरण तयार होणार आहे. दोन्ही समुद्रांमध्ये मान्सूनची देखील मेमध्येच प्रगती होते आहे. त्यामुळे एकूणच मान्सूनपूर्व जोरदार अशा प्रकारचा पाऊस यावर्षी भारतात पडणार आहे, खास करून महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पडणार आहे. आपण या मॉडेलचा एकत्रित अंदाज जेव्हा बघतो तेव्हा आपण 16 तारखेपर्यंतच बघतो की महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये जोरदार पावसाचं वातावरण राहणार आहे. जेव्हा आपण 16 ते 22 असं हे वातावरण वाढवतो तेव्हा आपण महाराष्ट्रामध्ये मेमध्येच सरासरी ओलांडणारा किंवा अतिरिक्त पाऊस अशा प्रकारचं वातावरण जवळपास अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये बघणार आहोत. थोडा बीड, अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगर, जालनापर्यंत त्याचा परिणाम असणार आहे, परभणी, नांदेडपर्यंत असणार आहे. आणि हे जे वातावरण आहे हे 15 दिवसात जरी असलं आणि हे एकत्रित जरी असलं तरी हा मोठा परिणाम आहे. सध्या अरबी समुद्रात एक चक्राकार स्थिती तयार होते आहे. तिचा परिणाम आज आणि उद्या कोकण किनारपट्टीला जाणवण्याची शक्यता कायम आहे. त्यामुळे थोडा नाशिक, धुळे, नंदुरबारच्याही भागात पावसाळी वातावरणाची शक्यता उद्या असणार आहे. महाराष्ट्रात उर्वरित भागात मात्र पावसाचं प्रमाण कमी असेल. 9 आणि 10 तारखेला महाराष्ट्रात पाऊस कमी आहे, मात्र सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने दोन्ही दिवस पावसाळी वातावरण राहील. उत्तर महाराष्ट्राकडून आणि पश्चिम विदर्भाकडून पावसाळी प्रमाण 11 तारखेला वाढेल.
12 तारखेला एक जोरदार पाऊस महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये असणार आहे. यामध्ये पुणे, अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक या विभागात पाऊस जोरदार जोर पकडणार आहे. आणि यावर्षी पावसाचं एक वैशिष्ट्य मी असं बघतोय की हा मान्सून पूर्व पाऊस आहे असं वाटत नाही, एवढं लक्षणं त्याची बदललीत. बघा, सकाळी पाऊस हा मराठवाड्यामध्ये होण्याची शक्यता आहे 13 तारखे. महाराष्ट्राच्या बहुतांश भागात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अहिल्यानगर, पुणे, धाराशिव, लातूर, सोलापूर भागात होणार आहे 13 तारखे. 13 तारखेला लातूर, सोलापूरमध्ये मेघगर्जना आहे. 14 तारखेपासून तर पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा जोरदार ते अतिजोरदार पाऊस सुरू होणार आहे. 15 तारखेला महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यात पावसाचं वातावरण आहे. बघा, रात्रपाळी करणारे दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा 16 तारखेला पहाटे पाऊस असणार आहे. 16 तारखेला आपण बघतो पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण. 17 तारखेला आपण बघतो अहिल्यानगर, बीड, लातूर, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली या सर्व भागात पहाटे पाऊस होणार आहे 17 तारखेला. दुपारनंतर 17 तारखेला पुन्हा अहिल्यानगर, बीड, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड जोरदार पाऊस. रात्री उशिरा लातूर, सोलापूरला झोडपून काढणार आहे. तीच परिस्थिती 18 तारखेला आहे. संपूर्ण मराठवाड्यात त्याचा रात्री उशिरा परिणाम होईल. आता आपण पुढे जरी गेलो तरी याचा प्रमाण वाढत आहे. याचाच अर्थ आणि मान्सून ह्या जेव्हा मान्सूनपूर्व पाऊस होतो तेव्हा ते स्थानिक वातावरण असतं. बहुतांश पावसाचं वातावरण हे पूर्वेकडून असतं, परंतु आपण यावेळेस बघतोय की हे संपूर्ण मान्सून सदृश्य पावसाची परिस्थिती आहे. त्यामुळं सरासरीच्या तुलनेत अधिक पाऊस मेमध्ये होईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.